आज आपण बनवणार आहे पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. आपण पावभाजी बनवण्यासाठी इथे मी एक डिशभर वाटाणे घेतलेले आहे, एक डिशभर मी कट करून फ्लॉवर घेतलेली आहे, एक डिशभर मी कोबी घेतलेला आहे, 3 शिमला मिरची घेतलेली आहे, 2 बटाटे कापून घेतलेले आहेत, इथे 3 कांदे आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण हे सगळे पदार्थ प्रॉपरली वाफवून घेणार आहोत. कुकरमध्ये सगळ्या भाज्या एकत्र शिजवणार आहे. त्यासाठी मी थोडेसे तेल टाकलेले आहे. त्या तेलामध्ये मी इथे पावभाजी मसाला टाकणार आहे आणि ह्या सगळ्या भाज्या मी ह्या कुकरमध्ये ॲड करणार आहे. आपण ह्या भाज्या सगळ्या एकत्र शिजवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये कोबी ॲड करू. यामध्ये आपण थोडं अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये शिमला मिरची ॲड करून घेत आहोत. आता आपल्याला यामध्ये बटाटे ॲड करायचे आहेत. आता आपण यामध्ये वाटाणे ॲड करणार आहोत. आपण या सगळ्या भाज्या एकत्र शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण वरती टोमॅटो पण शिजवून घेणार आहोत. टोमॅटोचे आपण बारीक काप केलेले नाही आहेत, कारण की आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. आणि मी कांदे पण यामध्ये बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत. आपण वरून सुद्धा थोडा यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत आणि आपण याची एक शिट्टी काढून घेणार आहोत. आपण आता भाजी शिजवताना हाफ टीस्पून इथे मीठ ॲड करत आहोत. अशा प्रकारे आता आपण ह्या सगळ्या भाज्या एकत्र शिजवण्यासाठी ठेवलेल्या आहेत आणि याची आता आपण एक शिट्टी काढणार आहे. आता मी ह्या कुकरचं झाकण लावत आहे आणि याच्या आपण मंद आचेवर एक शिट्टी काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपली कुकर हा थंड झालेला आहे. आपल्या भाज्या प्रॉपरली शिजलेल्या, तर मग पावभाजी करायला स्टार्ट करूया. आपण पावभाजी बनवण्यासाठी इथे मी आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे लाल तिखट नॉर्मल घेतलेला आहे. हे मी 2-2 टीस्पून घेतलेलं आहे आणि आपण हे पावभाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत सुहानाचा पावभाजी मसाला. तर चला तर मग आपण पावभाजी बनवण्यासाठी स्टार्ट करूया.
आता आपला हा टोप तापलेला आहे, त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल घालत आहे. आता यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकत आहे. हे आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे. आपल्याला लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. आता यामध्ये मी कांदा ॲड करत आहे. आपला लसूण चांगला परतून झालेला आहे. यामध्ये मी आता कांदा ॲड करत आहे.
आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करत आहोत. याला पण आपण प्रॉपरली परतून घेणार आहोत आणि हे परतल्यानंतर मग आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागले आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची पावडर ॲड करत आहोत आणि पावभाजी मसाला मी इथे ॲड करत आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपले मसाले हे टोमॅटो प्युरी बरोबर एकदम मिक्स झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे पाणी टाकणार आहोत. आता आपल्याला या प्युरीला 5 मिनिटं असं शिजवून द्यायचं आहे.
मॅशरच्या साहाय्याने या सगळ्या भाज्या एकजीव बारीक करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण ह्या स्मॅशरच्या साहाय्याने सगळ्या भाज्या एकत्र बारीक केलेल्या आहेत.
अशा प्रकारे पाहू शकता आपला मसाला प्रॉपरली परतला आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण साऱ्या भाज्या एकत्र ह्या मिक्स केलेल्या आहेत. आता आपण याला 5 मिनिटे असे शिजवणार आहोत. अशा प्रकारे आपली पावभाजी ही तयार झालेली आहे. आता आपण यावर वरती कोथिंबीरीची गार्निशिंग करणार आहोत. आणि आपण दुसरीकडे पाव भाजण्यासाठी घेणार आहोत. आता मी पावाला तूप लावत आहे आणि हे पाव आता आपण ह्या तव्यावर भाजून घेणार आहोत. आपले पाव हे एका साईडने भाजले गेलेले आहेत, ते आता आपण उलटे करणार आहोत.
अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी झालेली आहे. चला तर मग या जेवायला.